सोलापूर-मुंबई आणि सोलापूर-बंगळुरू ही हवाई सेवा 15 ऑक्टोबरपासून सुरू होणार असल्याची माहिती नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली.
सोलापूरकरांची दीर्घ प्रतीक्षा संपली असून येत्या 15 ऑक्टोबरपासून सोलापूर विमानतळावरून सोलापूर-मुंबई आणि सोलापूर-बंगळुरू या दोन्ही मार्गांवर नियमित प्रवासी विमानसेवा सुरू होणार आहे. नवरात्रीच्या शुभमुहूर्तावर सोलापूरला मिळणारी ही दुहेरी भेट सोयीस्कर, वेगवान आणि आधुनिक वाहतुकीकडं एक मोठं पाऊल ठरणार आहे. या विमानसेवेमुळं सोलापूरकरांना राज्याची आर्थिक राजधानी मुंबई तसंच दक्षिण भारतातील औद्योगिक केंद्र बंगळुरूशी थेट आणि जलद हवाई संपर्क मिळणार आहे. व्यापारी, उद्योजक, विद्यार्थ्यांसह भाविकांसाठीही या नव्या सेवेमुळं प्रचंड सोय होणार आहे. दोन्ही विमानसेवांचं बुकिंग 20 सप्टेंबरपासून सुरू होणार असून सोलापूर-मुंबई विमानसेवा सुरू करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी VGF मंजूर केल्यानं सोलापूर-मुंबई विमानसेवेचा मार्ग मोकळा झाला आहे. याबद्दल मुख्यमंत्री आणि महायुती सरकारचे मनपूर्वक धन्यवाद. मोदी सरकारच्या माध्यमातून या विमानतळाची निर्मिती केल्यानंतर प्रत्येक विमानसेवा सुरू करण्यासाठी आपले विविध पातळ्यांवर प्रयत्न सुरू होते, ज्याला आता यश आलं आहे. मुंबई आणि बंगळुरू या दोन सेवा सुरू होणं हा सोलापूरच्या विकासाचा महत्त्वाचा टप्पा आहे. सोलापूरसारख्या ऐतिहासिक, औद्योगिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाच्या शहराला थेट मुंबई आणि बंगळुरूशी जोडणं ही काळाची गरज होती. या हवाई सेवेमुळं सोलापूरकरांचा प्रवासाचा वेळ वाचणार आहे. शिवाय या भागात गुंतवणूक, रोजगार निर्मिती आणि पर्यटनाला चालना मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारत या संकल्पनेत सोलापूरचा अधिक प्रभावी सहभाग होईल असा आपल्याला विश्वास आहे, अशा भावना केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी व्यक्त केल्या. दरम्यान सोलापूरहून मुंबईला दुपारी 12 वाजून 55 मिनिटांनी विमान निघेल, तर मुंबईहून सोलापूरला 2 वाजून 45 मिनिटांनी विमान उडेल, तर बंगळुरूहून सोलापूरला सकाळी 11 वाजून 10 मिनिटांनी विमान उडेल, तर सोलापूरहून बंगळुरूला दुपारी 4 वाजून 15 मिनिटांनी विमान उडणार आहे. या विमानसेवेमुळं सोलापूरच्या उद्योगधंद्यांना चालना मिळून रोजगार उपलब्ध होण्यास मदत होणार आहे. दरम्यान यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना आमदार देवेंद्र कोठे म्हणाले की, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या पंधरवड्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूरकरांना सोलापूर-मुंबई आणि सोलापूर-बंगळुरू विमानसेवेची भेट दिली.
ही विमानसेवा सुरू होण्यासाठी केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी विशेष सहकार्य केलं. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सोलापूरच्या विकासाचा बॅकलॉग भरून काढण्याच्या प्रवासात मोठा टप्पा गाठल्याची समाधानकारक प्रक्रिया सोलापूरकर व्यक्त करत आहेत. ही विमानसेवा सुरू होण्यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्री आणि केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा सुरू ठेवला होता. नुकत्याच झालेल्या गणेशोत्सवात देखील आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुंबईतील वर्षा या शासकीय निवासस्थानी केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची भेट घेऊन चर्चा केली होती, असं आमदार देवेंद्र कोठे म्हणाले.
सोलापूर-मुंबई, सोलापूर बेंगलोर विमानसेवेला सुरुवात होण्याची घोषणा आज झालेली आहे. खऱ्या अर्थाने सोलापूरकरांचा हा आनंदाचा दिवस आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जो शब्द आपल्या सोलापूरकरांना दिला होता तो आज पूर्ण होत आहे. विशेषतः पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या पाठपुराव्यातनं सोलापूरचा विकासाचा बॅकलॉग भरून निघतोय असं मी आज आवर्जून या ठिकाणी नमूद करेल. केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री श्री मुरलीधर मोहोळ यांनी सोलापूर गोवा विमानसेवा सुरू केल्यानंतर सोलापूर-मुंबई, सोलापूर बेंगलोर, त्याचबरोबर सोलापूर तिरुपती विमानसेवाही सुरू करून देण्याचा शब्द सोलापूरच्या कार्यक्रमात दिला होता. त्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने VGF देखील मंजूर झाला होता. गणेशोत्सवाच्या काळात वर्षा निवासस्थानी आम्ही व अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी दर्शनाला गेल्यानंतर मुरलीधर मोहोळ यांची त्या ठिकाणी भेट झाली होती. त्यांनी आवर्जून सांगितलं की सोलापूर-मुंबई विमानसेवा आपण पुढच्या 15 दिवसात सुरू करतोय आणि त्याचबरोबर सोलापूर बेंगलोर देखील करतोय याची माहिती त्यांनी आम्हाला दिली होती. आज ही दोन्ही विमानसेवा सुरू होण्याची घोषणा मुरलीधर मोहोळ यांनी केलेली आहे. आता निश्चितच सर्व सोलापूरकरांची जबाबदारी आहे की आपण सर्वांनी या विमानसेवेला प्रतिसाद द्यायचा आहे. फक्त सोलापूर जिल्ह्याच नाही तर आजूबाजूच्या धाराशिव असेल, लातूर असेल किंवा कर्नाटक राज्यातील विजयपूर असेल किंवा गुलबर्गा या जवळच्या परिसरातील लोकांनी सुद्धा सोलापूरच्या या विमानसेवेचा लाभ घेऊन या विमानसेवेला प्रतिसाद द्यावा असं मी सर्व सोलापूरकरांना विनंती करतो. पुनश्च एकदा पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांचं मी मनापासून खूप खूप आभार मानतो, कारण का ते स्वतः दिल्लीला यासाठी जाऊन पाठपुरावा करून आलेले आहेत आणि सततचा त्यांचा झालेला फॉलोअप, त्यामुळेच हा सोलापूर विमानसेवेचा प्रश्न आज निकाली लागलेला आहे. यासाठी मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब व विशेषतः ज्यांनी सोलापूरवर भरभरून प्रेम केलं असं केंद्रीय हवाई उड्डाण मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.